आज K D Choudhary या गावामध्ये 20 वर्षामध्ये डाळिंबाचा व्यापार केल्यानंतर समज मी आज इथं आलो असेल, तुम्ही 20 वर्षामध्ये कोणता आडत्या इथे येऊन तुमच्याशी असा जाहीर संवाद साधलेला तुम्हाला पाहायला भेटला?
नाही. नाही आलं.
यांच्याकडे कॅमेरा दाखवा.
नाही, नाही आलं.
हा बरं, ज्या वेळेस आपण आडत्याकडे जातो तिथं आम्हाला तुम्ही शेठ म्हणता, तिथं ज्या आडतीवर जातो तिथं तुम्ही आम्हाला शेठ म्हणता.
नाही.
शेठ शेठच्या धावपळीत असतो, शेठ शेठच्या रुबाबात असतो. तुम्हाला याला बोलावं का नाही की घसकुनी काय बोलते का काय,
बरोबर आहे.
घसकुनी काय बोलते काय, अशी मनात एक भीती असती. पण आज मी तुमच्या गावात आलेलो आहे, आज मी तुमच्या गावात आलेलो आहे आणि आम्ही शेठ बीट काही नाहीये, आम्ही मालक पण नाही, खरा मालक तुम्ही आहात. कारण तुम्ही पिकावलं म्हणून आम्ही आज तिथं रुबाबात मालिक आणि सकाळी उठून 3 वार करायला येतोय. खरा तुम्ही काबड कष्ट केलेलं आहे, तुम्हाला दिवस कळला नाही का, रात कळलं नाही का, काहीच कळलं नाही. आणि म्हणून आपल्याला मार्केट तपासली पाहिजे आणि मग जागा दिलं पाहिजे. आणि तुम्ही मालक आहेत, तुम्ही विसरूनच गेलेला आहे, तुम्ही मालक होता, तुम्हाला वाटतं आम्हीच शेट आहे आणि आम्हीच मालक आहे, आम्ही मालक बिलक नाही. त्यामुळे आडत्यांनी किंवा जागे व्यापाऱ्यांनी असं सगळ्यांनी एकत्र घेतलं पाहिजे. गावात बाबा ज्याचा चांगला रेट आहे त्याची बोली लावून सौदा गेला पाहिजे, असं माझं मत.
बरोबर आहे.
शेतकऱ्यांचं काय झालंय सर, शेतकरी इतका पिचलाय ना, त्याला औषधाला लुटतो, त्याला दुकानाला लुटतो, त्याला मशागताला लुटतो, त्याला कामगार करणारे म्हणजे काम करणारे मजूर असतात ते लुटतात, त्याच्यानंतर त्याला गाडीवाला लुटतो, ते मार्केटमध्ये गेल्यानंतर मार्केटवाला लुटतो.
शेतकऱ्यांची एकी नसते.
दलाल बी चोर आहे परत, दलाल मी सांगतो,
हा हा तेच ना, म्हणजे हे इतकं जी साखळी जी आहे ना त्यांची, भयानक साखळी आहे.
मी सांगतो दलाल बी चोर आहे, पण दलालाचं चोर हे शब्द काढायला 50 वर्ष आमच्या पिढीत घालवलेले.
हा
फक्त जाहीर सांगावं की ज्यांनी इथं चोरी केली, एवढाच प्रश्न माझा, म्हणून मी गावात आलेलो आहे.
आणि तुमच्यासारखे एखादे असे पुढे येऊन जे मार्गदर्शन करतात किंवा तुम्ही तुमचा चांगल्यापणा दाखवताय की बाबा खरंच तुम्ही चांगले आहात, म्हणजे बोलण्यासाठी नाही पण तुमच्या त्या कर्तृत्वात आहे ते, त्याच्यामुळे ते ह्या लोकांना कुठेतरी ह्या शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळतो की नाही बाबा कोणतरी आमच्या बाजूने आहे. नाहीतर हे लुटणारी यांना एवढे भेटलेत ना की त्यातनं हे उभारीच मारत नाही, ते बसलेत ना असे, हे लुटून लुटून खाली बसले.
ते खाली बसले त्यांना वर खुर्ची बसायची पण ताण नाही राहिला.
हा नाही राहिलं, म्हणून ते बाकीच्यांना शेठ म्हणतात.
द्या बाबा आपलं
तुम्ही म्हणताय ते शेठ आहेत, ते शेठ कधीच म्हणणार नाही स्वतःला.
मालक तर आहे पण ते मालक म्हणून घ्याय ना.
हा मालक आहे, कारण त्याला जाणीव आहे की मी मालक नाहीच आहे.
हा, ही जाणीव करून द्यायला मी आलेलो आहे. तुम्ही पिकावलं नाही ना, उपाशी मरतील शहरातली,
बरोबर.
खायला घातलं ना उपाशी मरतील ह्याची. कोरोनाने दाखवून दिलं, कंपन्या बंद पडल्या, आमची शेती नाही बंद पडली, खायला काय होतं. असो, आज या निमित्तानं आपल्याशी संवाद साधायचा योग आला. मी पण दुसऱ्या गावात आता मिटिंग लावलेली आहे इथनं सोलापूरला, पण आज धावपळीत सकाळचा टायमिंग महाराज म्हणले होते असता तर जास्ती लोक आले असती, पण मला गर्दी नकोय, मला दर्दी लोक पाहिजे. मला 10 लोक जरी 10 विचाराची भेटली हा.
आम्हाला डाळिंब बाबतीत माहिती, एक्सपोर्ट क्वालिटी कसा माल लागतो, साईज पाहिजे, क्वालिटी पाहिजे. पेरूच्या बाबतीत म्हणजे काय रिक्वायर्ड लागेल तुम्हाला, साईज किती पाहिजे किंवा क्वालिटी?
बघा, पहिली गोष्ट आहे ना, मी ज्यावेळी डाळिंब चालू केलं मला कशाला डाळिंब म्हणतात ह्याचंच नॉलेज नव्हतं. कशाला आराखडा म्हणतात, कशाला बुर्दुला म्हणतात, कशाला भाव म्हणतात याचं नॉलेज नव्हतं. पण मी त्यात पाऊल टाकलं, मी सुरुवात केली. आज मला फक्त गणेशच माहित होतं, पण आज महाराष्ट्रात तुम्ही कुठले डाळिंब आणा, सोलापूरला आला नाही तर शरद किंग आणा, सगळ्यांचं तुम्हाला सांगू शकतो. मला जोपर्यंत पेरूतलं नॉलेज नाही त्यापर्यंत मी बोलणं योग्य उचित नाही. ज्यावेळेस तुम्ही माल मार्केटला चालू करसाल तर त्याच्यात तैवान पिंक आहे, त्याच्यात VNR आहे, त्याच्यात Gujrat रेड आहे. तर तैवान पिंक आपला जवळजवळ 6-7 दिवस टिकतो, VNR सुद्धा 6-7 दिवस मार्केटिंगला टिकतो. Gujrat रेडचा रेट का जास्त आहे, त्याला का माल कमी लागतो, हे माझे IQ माहिती आहे. गावरान पेरू असेल तो तयार होतो, तो टिकत नाही. पण ज्यावेळेस तुम्ही मार्केटला असाल तुमच्या नजरेने माणसाल की कोणता पेरू लागतो, हे तुमचं उत्तर ज्यावेळेस तुम्हाला उत्तर देईल नजरेचं आणि कानाचं, त्यावेळेस तुम्ही आमच्या विश्वास करू. आम्ही म्हणणार सगळं कचरा आणला तरी विकायला तयार आहे. पण तुम्हाला पैसे कशात बनतायत आणि कशात बनवायचे.
नाही, त्यासाठीच आपल्याला म्हणजे ते प्रोडक्शन करताना आपल्याला
तैवान पिंक बऱ्यापैकी आता मार्केटिंगमध्ये आहे, VNR बऱ्यापैकी मार्केटमध्ये आहे, Gujrat रेड पण मार्केटिंग. ही तीन सोडून तुम्ही तर सगळे तज्ञ आहेत. मला असं वाटतं अजून कुठली जाते का, सरदार वगैरे काहीतरी
आपल्याकडे आहे.
लखनौ आहे.
लखनौ आहे, आपल्याकडे चालत नाही.
आपल्याकडे नाही चालत.
त्यामुळे कुठली जात चालते आणि कुठली चालते म्हणण्यापेक्षा आपल्या कुठल्या हवामानामध्ये आपण ती तयार करू शकतो. आपलं हवामान कदाचित मध्य प्रदेशचं हवामान, कदाचित उत्तर प्रदेशचं हवामान हे वेगवेगळं असू शकतं. आलं लक्षात? तर ते तुमचे प्रश्न ज्यावेळेस आपण मैदानात येऊ त्यावेळेस आपण, तुम्ही पेरू लावलेला आहे का, कोणता लावलेला आहे?
त्यावेळी
मग तैवान पिंक चांगला आहे. आम्ही स्वतः 10 एकर लावलेला आहे.
तरी किती साईज लागते त्याला असं विचार.
साईजपेक्षा तो कडक असावा, तो पोचावा, एवढीच आहे. साईज मोठा असेल तर मोठा रेट मिळेल, छोटा असेल तर छोटा मिळेल, पण तो टिकला पाहिजे, एवढंच माझं मत आहे. व्यापार
300-400 ग्रॅम साईज पाहिजे जास्तीत जास्त.
शो आहे. आता तुम्ही डाळिंब पिकवणारे 600-700 ग्रॅम बी पिकवताय, तुम्ही 200 ग्रॅम, तुम्ही कसला ना हो माती आणा विकायला तयार आहे.
डाळिंब चालतं किती मोठं 300.
तुम्ही पिकवले हे निसर्गाच्या फॅक्टरीत पिकवलेले, तुम्ही साईजच पाहिजे ना. आम्ही रिजेक्शन आम्हाला अधिकार नसला पाहिजे, आम्ही विकण्याचा अधिकार आमच्याकडे असला पाहिजे. विकायचीच मला आणि गिरायक शोधायचं, हे आमचा अधिकार असला पाहिजे. आणि तुम्हाला नाही नाही मला फक्त हेच लागतो, बाकीचं कुठं द्यायचं? तुम्ही डॅमेज आणा ते बी विकायची तयारी आमची असली पाहिजे.
नाही, आपलं फक्त कसं एक्सपोर्ट क्वालिटीसाठी मिनिमम साईज 350.
बाबा एक्सपोर्टवाला मार्केटमध्ये येणार नाही, एक्सपोर्टवाला तुमच्या बागेत येणार आहे. एक्सपोर्टवाल्याला तिथं शोधा तुला काय पाहिजे. मार्केटमध्ये आम्ही माती आणा विकायला तयार. आलं लक्षात? तुमच्या मनात कुठलाही प्रश्न असू द्या, मार्केटमध्ये माती बी विकती, सोनं बी विकतं, पण बोलणारच सगळं विकतं, न बोलणारच काय करतो.
बोरीला तांबूर येते, काय करावं लागतं?